नमस्कार, वैजापूर बातमीपत्र थोडक्यात मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. वैजापूर नगर परिषद निवडणुकीसाठी शुक्रवारी पंधरा अर्ज दाखल झालेत. वैजापूर नगर परिषद निवडणुकीसाठी शुक्रवारी चौदा नोव्हेंबर रोजी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसह एकूण पंधरा इच्छुक उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. दिनांक नऊ नोव्हेंबर पासून आतापर्यंत दोन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसह एकूण पस्तीस इच्छुक उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेत. आज शुक्रवारी रोजी नगराध्यक्ष पदासाठी भाजपचे दशरथ बनकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला, तर प्रभाग क्रमांक तीन मधून खुल्या जागेसाठी शेख मिरान इरफान, शेख जाफर हाजी हुसेन, शेख फरहान इरफान, प्रभाग क्रमांक सहा मधून साखरे सुनीता चंद्रशेखर, प्रभाग क्रमांक सात मधून प्रशांत त्रिभुवन, अर्चना राजेंद्र साळुंके, प्रभाग क्रमांक नऊ मधून सोनल श्रीकांत साळुंके, प्रभाग क्रमांक दहा मधून ज्योती ज्ञानेश्वर टेके, ज्ञानेश्वर वैजनाथ टेके, कुरेशी शेख हमीद शेख हुसेन, प्रभाग क्रमांक अकरा मधून वाघ ऋषिकेश विष्णू, बनकर माधुरी दशरथ, बनकर दशरथ भगवान, प्रभाग क्रमांक बारा मधून सुतवणे साक्षी सुरेंद्र या उमेदवारांनी आपले अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अरुण जराडे यांच्याकडे दाखल केले आहेत. दुसरी बातमी, नेहरू जयंती बाल दिनाच्या निमित्ताने वैजापुरात बाल आनंद सप्ताह साजरा करण्यात आलाय. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीच्या निमित्ताने वैजापुरातील पीएम श्री मौलाना आझाद विद्यालयात शुक्रवारी तारीख चौदा रोजी लहान विद्यार्थ्यांनी नृत्य, कविता, गायन, भाषण व गोष्टी कथन करून नेहरूजींना अभिवादन केले. या प्रसंगी सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी धोंडराम सिंह राजपूत प्रमुख पाहुणे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शाळा प्रवेश दिन सात नोव्हेंबर पासून ते बालदिन चौदा नोव्हेंबर पर्यंत शाळेत विविध उपक्रम राबवण्यात येऊन बालदिनी समारोप करण्यात आला. दरम्यान सायना शेख हिने एक पात्री नाटिका सादर केली, तर ऋतुजा आवाळे यांनी दिल दिल है छोटासा या गीतावर नृत्य सादर केले. पूजा ठोंबरे, कविता त्रिभुवन, शिवम ठोंबरे व श्रेष्ठ कुलकर्णी यांनी भाषणे केली. सूत्रसंचालन शिक्षिका राजेंद्र राजश्री बंड यांनी तर वैशाली शेलार यांनी आभार व्यक्त केले. यावेळी शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.